नमस्कार, Satari Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाचे पापड क-, बघणार आहोत. त्यासाठी मी हे एक किलो तांदूळ दळून घेतलेला आहे. ते एक किलो तांदूळ एवढा झाला आहे दळून पीठ त्याचं. आता ह्याच्या दीडपट आपल्याला ह्याच पातेल्याने मोजून पाणी घ्यायचं आहे. आता गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यात एक पातेलं पाणी घातले. आता अजून अर्धा पातेलं पाणी यात घालून घ्यायचं आहे. आणि त्यात पाण्यात आपल्याला थोडं थोडं जिरं आणि दीड चमचा आपल्या पोह्याचा चमचा असतो ना तेवढं भरून दीड चमचा मीठ घालायचे. जास्त मीठ लागत नाही, नाहीतर वाळून पापड खारट होतात. मीठ प्रमाणातच घालायचे. आता हे पाणी आपण उकळून घेऊयात. आता आपण पापड खार टाकायचं आहे, त्यासाठी मी अडीच चमचे मोजून घेते पापड खार, दोन आणि अजून अर्धा एवढा पापड खार आपण ह्यात घालून घ्यायचा. पाण्याला उकळी आलेली आहे, पापड खार ह्यात घालून घेऊन हलवून घेऊया. पाण्याला आपलं चांगली उकळी आलेली आहे. आता ह्यात आपण पीठ घालून घ्यायचंय. थोडं थोडं करत आपल्याला हलवत हलवत हे पीठ घालून घ्यायचंय. चांगलं याला हटून घ्यायचंय. हे पापड बनवण्यासाठी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. रेशनिंगचा सुद्धा घेऊ शकता तुम्ही, त्याने सुद्धा फुलतो चांगला आणि इंद्रायणीने सुद्धा फुलतो चांगला पापड आणि छान सुगंध येतो पापडाला. आता ह्याला चांगलं असं हलवून सगळे डिकळे फोडून आपल्याला पाच दहा मिनटं त्याला झाकण ठेवून वाफ येऊन द्यायचे आणि हे पीठ शिजवून घ्यायचे, चांगलं वाफवून घ्यायचे. तर दहा मिनिटांनी परत आपण याला चेक करायचे आणि चांगलं परत हटून घ्यायचे पीठ आणि परत पाच दहा मिनटं त्याला वाफवून घ्यायचे. आता आपण वाफरले का बघू. याला चांगली वाफ आलेली आहे. आता हाताला चिकटत नाही ना हे बघायचंय. हाताला चिकटत नाही म्हणजे हे पीठ आपलं शिजलेलं आहे. याला पंधरा मिनटं तरी लागलेले आहे वाफ यायला, चांगलं शिजायला. आता हे आपण काढून घ्यायचे. आता परात घेतले मी एक, त्याला तेल लावून घ्यायचे म्हणजे पीठ आपलं चिकटणार नाही परातीला. आणि तांब्याला पण तेल लावून घ्यायचे बुडाला. तांब्याने आपण याला घसकटून घेणार आहे पीठ. आता असं तांब्याने त्याला चांगलं मर्दून मर्दून घ्यायचे, एकजीव करायचं पीठ हे.
आता हाताला तेल लावून ह्याचा गोळा करून घ्यायचे आणि हे बाजूला काढून दुसरं अशाच प्रकारे आपण मर्दून घ्यायचे. हे गरम गरम असताना थोडंसं पातळ वाटतं, नंतर घट्ट येतं. अशा प्रकारे बघा ह्याचा गोळा झालेला आहे. प्रकारे बाकीचा आपण मर्दून घेऊया. हे आता मी हे गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. अशा प्रकारचं कागद कापून घ्यायचं आहे चौकोनी, त्याला तेल लावून घेतले थोडंसं. प्रत्येक वेळेस तेल नाही लावायचे, एकदाच तेल लावायचे. त्याच्यावर असा कागद ठेवून परत असं दाबून घ्यायचे. अशा प्रकारे आता हे काढून घेऊया आपण, काढून घेऊया आपण. आणि अशाच प्रकारे बाकीचं पण करून घेऊयात. याला लाटलं तरी चालतं, पण आता मशीनमुळं सोपं झालेलं आहे, ही पटकन होतं मशीनमुळं. अशा प्रकारे आपण सगळे पापड लाटून घेऊयात आणि याला दोन दिवस चांगलं खडखडीत उन्हात वाळवून घेऊयात. आपले तांदळाचे पापड तीन दिवस आपण वाळवून घेतले, पाहू शकता तुम्ही कसं ग्लिजिंग आले आणि इंद्रायणीचं आहे त्यामुळे चवीला पण खूप छान लागतात. आता आपण हे तळून बघूया. तर गॅसवर कढई ठेवले, त्यात तेल टाकले मी. आता हे तेल तापल्यावर आपण पापड टाकून बघूया. आता तेल तापलेले आपलं, पापड टाकूया आपण. किती छान फुलतंय बघा. तेल सुद्धा राहत नाही या पापडात, तेलकट लागत नाही. पापड हा तेलकट लागत नाही. किती छान फुलते बघा. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. किती खुसखुशीत झालाय बघा, खूप टेस्टी लागतो. तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.